Good morning public. ते कसे सर्व मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. तर गाईज, आज आम्ही मनालीमधून निघणार आहोत. काय करायचं आहे कुठे ते काय काय बोलतात?
आज कुल्लू मध्ये जाणार, कुल्लू.
हां, मनालीमधून निघू आणि कुल्लूमध्ये जाणार. आता निघूया आपण. तर बघा, तुम्हाला दाखवतोय, जाता जाता सुद्धा हीटर लावलाय, बॅगा वगैरे पॅक केल्यात आम्ही आणि आता निघणार आहोत. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज आहे ना, जेवढे आम्ही सोबत फिरायला आलोत ना, म्हणजे आमची टूर सोबत आलोत ना आम्ही, जेवढे मेंबर आहेत, बावीस मेंबर आहेत, तेवढे सोबत ब्लॉग घेणार आहेत आणि सर्वजण खूप एन्जॉय करणार आहोत आणि सर्व सर्वजण या ब्लॉगमध्ये दिसणार आहेत. तर चला निघूया आता आपण, नाश्ता करा पहिला आधी.
अरे दादा,
हे तुमची दशाच गेली रे, वाट लावली रूमची. दोन दिवस जातील त्याला साफ करायला. अजून आहे का बॅग? नाही ना? एक आहे, एक आहे. बॅग पॅक झाल्यात.
लगेज आगे ना सभी के भाई.
कुठे आहेत त्या?
आज आपण कुठं झालो?
मणिकरण आणि कुल्लू. त्याच्यात आपण River Rafting.
आणि तिथं काय काय तिथं काय काय करणार आहोत? असं आहे काय?
आणि आणि
River Rafting आहे ना, तुम्हाला आठवतच नव्हता म्हणून तुला विचारायला आलो काय करायचं. अजून कोणाला अजून कोणाला माहित असेल? वहिनीच त्याच्यात. वहिनी, काय चालू आता?
काय नाही, पॅकिंग चालू आहे.
नाही चालूच कुठं आपण?
आता अमृतसर.
आणि
दुसरं नाही माहिती.
नाही जमला. तुम्ही सांगा वहिनी, कुठे चालले हो?
अमृतसरला.
कुठे चाललो?
अमृतसर.
आणि
माहित नाही पुढं.
हे सर, कुठे चाललो आपण?
आपण चाललो आता कुल्लूला.
आणि तिथं काय करणार आपण?
आपण River Rafting करणार.
शाबास, हाय, माहिती आहे, माहिती आहे. म्हणजे मलाच माहिती नव्हतं. तुला माहिती नाही कुठे चालू?
हो.
कुठं?
आता कुल्लू मनालीला झालं.
तिथे काय करणार आहे?
तिथं ना ते पाणी असतं, पाणी.
त्याला काय बोलतात?
आपला River Rafting. आपली होरी कशी असते होरी.
हा, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती, मलाच माहिती नव्हतं काय बोलतात River Rafting.
चला बाबा, कसा वाटला मनालीमध्ये?
एकदम मजा आली.
तुला?
मजा बाकी आहे.
कसा वाटला मनालीमध्ये? कुठे गायब होते हो? चलो. असं आहे काय?
आम्ही मासे पकडायला चालला, काल मासे.
कायशी?
काल मासे पकडायला चालले बोटीत.
आ, ए बाबा, शीट कधी थंड आहे. उराडलो. ओय!
चंगू मंगू.
चंगू मंगू.
त्याला पालवी फुटेल ऑक्टोबर याच्यामध्ये.
ऍपलची झाडा, सफरचंदाची झाड आहेत.
ऑक्टोबर मध्ये याला पालवी
कधी सुकली? कधी कधी पालवी सुटेल?
ऑक्टोबर.
ऑक्टोबर मध्ये पालवेल काय?
आणि त्याच्यानंतर जून मध्ये त्यांचा जून जुलै.
जून मध्ये. ऍपल येतील आणि नंतर आणि नंतर आपल्याकडचे फ- फळावालांकडे इकायला येतील.
आज गाडी.
ना?
ए भाई, इथल्यांचं भारी आहे ना, डायरेक्ट सोका दीड किलो, सोका दीड.
सोका दीड किलो.
डायरेक्ट ऍपल झाडातनं काढा आणि खाऊन टाका.
गबस गबस.
आपल्या आपल्याकडे पण.
ए, तू का गेला नाही हे करायला?
नाही
याचा वेट जास्त आहे, एकशे पाच. परत मध्ये थांबला तर यायला लागेल नाही?
बोल ना.
नंतर नेवर हेलिकॉप्टर आला असता पण उतरवाला.
नाही नाही, ये, जाऊन ये, जाऊन ये.
काय आला? काय बोल भाई, गाडी चालवत होता का विमान चालवत होता? भाई, पहिल्यांदा करायचं. काय करताय, काय बोलतात?
River
Rafting पहिल्यांदा करायचं आहे.
First time.
असा घाबरलो ना काय, माझी आईची आईच पण आठवलेली आहे, म्हणजे आजीच पण आठवली म्हणा.
अरे, मेमरी बनणार रे, मेमरी.
ए, तुला मजा येईल का रे?
एकदम. बघू ना आता काय होतंय काय नाही.
काय होईल?
काय नाही व्हायचं.
मला सांभाळून घे, मी जर- मी जर पडलो तर मला उचल हं.
वल्ल व्हायचं फक्त. नाही नाही, तुम्हाला अजून थोडं आंघोळ करायला लावू आपण.
मला- मला बुडू- बुडू नको देव रे बाबा. ए, कसा रेट कसा आहे? तुमची बोट आहे ना? पावती बिवती घेऊन बसले तर काय बोलणार?
Owner of boat riding.
मालक आहेत का रिव्हर राफ्टिंगचे? असं आहे का?
हा, लय मोठे मालक आहे.
किती होड्या आहेत तुमच्या?
किती लोक आहे तुम्ही?
तुमच्या किती होड्या आहेत या?
किती आपल्या आहेत? दहा वीस आहेत.
दहा वीस आहेत का? एक बस आहे आम्हाला.
एक बस, हा, एक बस.
नाही, दोन पर्सनल द्या, कारण आमच्या जरा मोठं मोठं जास्त आहे.
ह्याच्यासाठी दोन लागतील नाही.
<laughs>
काय मला.
वेट के हिसाब से.
अरे काळ्या गोरा होशील आज.
ए. हे मंदारला चार घ्यावं लागतील मग या. वेट के हिसाब से आहे ना बोलतो, मग चार लागतील तुला.
चार लागतील तुला.
मंदार फेमस.
यो बोलतोय वेटा बोलतोय एकशे ऐंशी तुझा.
मंदार फेमस. कोण बोललं?
तू बोलला आता
अय, अरे आई शपथ नाही बोललोय,
त्याला नक्की तू स्वतःच सांगितलं का
एकशे ऐंशी वेट.
आई शपथ नाही बोललो, आई शपथ नाही बोललोय.
माझं सांगितलं?
चला हा, आता तुला यायचं असेल तर तू ये.
पण वेट ते पण आहे.
नाही आता बघा हे चाड्या लावायची कामं करते ते.
ए ये पावता येईल नाही. हे थंडीचे पाणी असेल बाबा बाबा.
ये अरे ये बैठता ही नहीं मेरे को तो.
रवींद्र ना?
ए इसको भैया तीन दे, भैया इसको ऐसे वाला तीन दे.
पहिल्यांदा पहिल्यांदा मला काय समजा नाही काय होईल माझा. द्यायला भरलो तर भरलो.
ए थांब यश दादा,
चलो
लय काळा दादा.
यश दादा, विशाल ए
तू
थांब, आता कोण कोण राहिलं?
तू नसतं तर मी काढला असता लगेच.
ऐक ऐक,
पहिल्यांदा चालू देवा वाचव म्हणा, वाचव देवा.
इकडे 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 विसले, इकडे इकडे
ओम नमः शिवाय नमः हनुमान देवा, सगळे देवाही वाचवा म्हणा. पण मला पावता येणार नाही.
उड़ने वाला कौन है तो है ना?
तू आहेस की नाही?
गिरेगा विशाल, सायराज,
राम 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 राम. काय होईल माझ्या अवस्था ना काय नाही. लोकांच्या बघते पाहिजे ना कसं जात नाही. उलटा सुलटा फिरता ना.
मी जाऊ तिकडे, जाऊ जाऊन देता ना.
कितना लंबा जाता है?
दस किलोमीटर
फोन अलाउड नहीं है क्या उधर?
एक घंटे का है क्या?
भैया फोन अलाउड नहीं है क्या?
अय्या अय्या,
अजून कोण कोण राहतंय?
दहा दहा किलोमीटर.
हरी, अजून कोण राहतंय?
अब ये कितना दूर लेके जाएंगे? दस घंटा अपना एक घंटा दस किलोमीटर. आता यातलं बघ ना कोण राहिलं. गाड़ी आपको वहीं पे पिकअप करेंगे. प्रशांत राहिला, हरी हरी
प्रशांत फोन घेतला
उधर ज्यादा पानी का ये नीचे है क्या?
घेणार का आपल्यातले पाच झाले ना.
ज्यादा खोल क्या?
जिनसे जाओगे रैपिड बनते रहे।
वीडियो कॉल भैया आप वीडियो निकालते क्या?
हम नहीं निकालते हैं, जो पायलट है उनसे बात करें ना, उनके पास गोप्रो रहते हैं।
नको रे देवा, ए मी नाही येत.
तो वो इंक्लूडिंग नहीं रहेगा, वो तुम एक्स्ट्रा लोग करो ना, उनको बोलो ना सेटिंग करे यार.
एक तास जास्त आहे, मी नाही येत, जा तुम्ही. ए मी नाही, तुम्ही जा, एक तास जास्त आहे,
चीज में कैसे इंक्लूड दे सर?
एक तास जास्त आहे.
एक तो एक तो करवाओ हमारे लिए.
पंद्रह सौ की राफ्टिंग आपको फ्री में दे। भाई आप थोड़ा छोटा लोगो ना।
अरे मला पकडला शहाणा आहे रे. मी घाबरून आता निघून गेलो बरं.
ने, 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 ना, विशाल, ने.
गाईज, आता आम्ही बसलो, सहा मेंबर आहेत, दोन आम्ही दोन चार नाही दोन सहा जण आहेत, नाही एक सातवा.
एक मिनट मेरी बात सुनो, ठीक है?
बरोबर.
आप लोग फर्स्ट टाइम करो, second time?
First time.
First time भैया.
आप लोगों ने जहाँ पे बैठो यहीं पे बैठना, ठीक है? खड़े बिल्कुल नहीं होना, क्योंकि आप लोगों को वेट ज्यादा है, ठीक है?
हाँ
आजकल क्या है, पानी कम है, पत्थर ज्यादा, झटके लगते हैं बहुत, इसलिए आप लोगों ने अपनी जगह से खड़े बिल्कुल नहीं होना, जहाँ पे बैठो यहीं पे बैठना, ठीक है?
हाँ हाँ,
आप एक हाथ से ये ये वाले रोप पकड़ो, आप भी पकड़ो, एक हाथ से अपना हाथ पकड़ो।
ठीक है, चलो अभी हम निकलते हैं.
एक हाथ से क्या पकड़, हमारे हाथ पकड़े.
चला आता निघूया आपण, कारण माझी पुरी फाटलेली आहे.
अभी आधे से ऊपर राइड कंप्लीट हो चुकी है और जल चुकी है सबकी.
बेकार बेकार अवस्था झाली. मला असं वाटतं मी कधी पोहोचतो झालाय, मी चालत येते चालत.
ए भैया,
गाईज, आता आम्ही आतमध्ये बसलो, लय बेकार भिजलून, लय बेकार म्हणजे वाकलो वाकाला सांगतोय ना बसायला सांगतोय. तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम गारगार वाटतंय. गार गार बार संपले सगळं आता.
नीट सांग तुम्हाला.
पाय बघा आमचे पाय.
इधर मत करना भाई, मेरे को ही गीला कर रहा है, क्या है यार? मैं गीला करता हूँ, रुको, ये लो.
राम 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 हात राम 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 राम.
ओ भाई एक डुबकी बनती है.
तर फायनल गाईज, आता आम्ही उतरलो आहोत. बेकार अवस्था झाली आमची, सांगू शकत नाही एवढी बेकार अवस्था झाली आमची. आ, परत बसणार नाही आयुष्यात. होती ती मजा केली, बस झाली, पुन्हा बसणार नाही आता याच्यामध्ये. एवढा गार पाणी ना सांगू शकत नाही तुम्हाला. तुमचा मोबाईल आहे तिकडे आहे?
आपका भी था.
मॅगी. कसोल मध्ये पोहोचलो आता आणि आता मंदिरात चालवतो आम्ही. तुम्ही पाणी बघू शकताय बघा. गाईज एवढ्या थंडीमध्ये गरम पाण्याच्या वाफा देते बघा. एक साईडला बर्फासारखं थंडगार पाणी आणि एक साईडला गरम वाफा. काय बोलाय बघा, ती भारी ना गुड्डी, भारी.
डेंजर. हो कसं रे?
हम्म. मस्त दर्शन वगैरे घेतला, चहा पिला आणि बाहेर आलो. कसं वाटलं दर्शन घेऊन?
एकदम मजा आली. गरम गरम चाय पण पिला.
चहा पिला, बरा वाटला ना? शिव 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 शिव. बस कोणता दे लाईट गेली वाटत. हा हा आमचा रूम आहे. कुठे
पंजाब.
पंखा घालव पहिला आधी. राम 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 राम. गाईज आता जस्ट रूम मिळाला आम्हाला. जवळजवळ एका तासाची वेटिंग केली, एक दीड तासाची, तेव्हा रूम मिळाला आम्हाला. पण बरा वाटलं जरा, कारण भरपूर लोक असतात ना रूम वेटिंगवर असतात, तिकडून असतात सगळं. हम्म, आता पोहोचलो आहे कडकडीत. कुठून आलो सर रात्री आपण निघालो? कसोलवरून ना? हा, तर काय कसोलवरून इकडे पोहोचलो आम्ही आता पंजाबमध्ये. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो, कारण आता फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करतोय. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.